मित्रांनो नमस्कार, परत एकदा आपण आलो आहे आपल्या शेतात. हा आपला शेड आहे आणि हा बाजूचा तलाव. तर तलाव जो आहे तो पूर्ण भरलेला आहे आणि शेतातला जो कचरा, काडी कचरा आहे तो या पावसाच्या पाण्यासोबत इकडे वाहून आलेला आहे. आता तलाव आपला पूर्ण भरलेला आहे आणि तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आपण एक विहीर पुनर्भरणचा जो प्रोजेक्ट आहे तो केलेला होता, ज्याला आपण open dugwell water recharge system पण म्हणतो. तर ते आपण केलेलं आहे. याआधी पण आपण काही व्हिडिओजमध्ये ते बघितलेलं असेल. तर आता आपण या तलावाच्या आउटलेटला येतो आहे. तो आपला इनलेट आहे तिकडे. तर ही आपली पहिली टँक आहे मित्रांनो, स्टोरेज टँक याला म्हणतो आपण. तर याच्यात पावसाचं पाणी जे आहे ते जमा होतं जेव्हा आपला तलाव जो आहे तो ओव्हरफ्लो होतो. आणि हे टँक भरली की इथं कनेक्टिंग पाईप आहे. या कनेक्टिंग पाईप थ्रू पाणी जे आहे ते या फिल्ट्रेशन टँकमध्ये जातं. हा पाईप जो आहे हा याचा डायमीटर जे आहे ते सहा इंचाचा आहे. आणि आपण बघू शकता की हे तलाव भरल्यानंतर ओव्हरफ्लो या स्टोरेज टँकमध्ये जमा झाला. या ठिकाणी पाणी जे आहे ते शांत होतं, गाळ जो आहे तो खाली बसतो आणि जे एक्सेसचं वॉटर आहे, शिल्लकचं पाणी आहे ते या पाईप थ्रू फिल्ट्रेशन टँकमध्ये येतं. आणि मित्रांनो, हे फिल्ट्रेशन टँक अशी आहे, याच्या बेसमध्ये आपण मोठे मोठे दगड, त्यानंतर त्याच्यापेक्षा बारीक दगड, जाडी रेती, त्यानंतर बारीक रेती अशा प्रकारचं आपण एक काय बायोफिल्टर ज्याला म्हणतो आपण ते वापरलेलं आहे. तर यामध्ये गाळ जो आहे तो गाळ त्या रेतीमध्ये अडकून राहतो आणि फिल्टर झालेलं पाणी जे आहे म्हणजे काही प्रमाणात ते फिल्टर होतं, गाळ जो आहे ते निघून जातो. तर ते पाणी पाईपा थ्रू त्या विहिरीत जातं. म्हणजे आपण याच्या बुडात एक एस डी पी पाईप लावलेला होता चार इंचाचा. तर आता आपण विहिरीकडे जातो आहे. तुम्हाला आवाज येत असेल कदाचित. आणि आपण आता बघूया की कशा प्रकारे हे पाणी या विहिरीमध्ये जातं. तर मित्रांनो आपण बघू शकता हे आपली विहीर जी आहे ही आता या पाण्याने भरल्या जात आहे. आणि तुम्ही या पाण्याचा रंग पण बघू शकता, या तलावाच्या पाण्यापेक्षा चांगला आहे, म्हणजे गाळाचं प्रमाण जे आहे ते कमी आहे. तर हे अशा प्रकारे मित्रांनो आपला एक विहीर पुनर्भरणाचा प्रोजेक्ट आहे. आता विहिरीची लेवल आपण बघू शकता. आधी या विहिरीमध्ये जवळपास पाच किंवा सहा फूट पाणी असेल, ते आता वाढलेलं आहे आणि हे जे पाणी आहे ते आता या ठिकाणी भरल्या जात आहे. तर मित्रांनो हा जो प्रोजेक्ट आहे हा आपण दोन वर्ष आधी केलेला होता. मागच्या वर्षी पाऊस कमी पडला त्यामुळे आपला तलाव पण भरला नव्हता आणि विहीर पण भरली नव्हती. तर हा आमच्याकडचा दुसरा पाऊस आहे आणि दुसऱ्या पावसातच आपलं विहीर पण भरणार आहे आणि तलाव ऑलरेडी भरलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचा हा आपला प्रकल्प आहे ज्याला विहीर पुनर्भरण म्हणतो आपण. लाईव्ह बघू शकता.
ही आपली विहीर आहे, ही आपली फिल्ट्रेशन टँक आणि समोर आपली स्टोरेज टँक आहे. तर मित्रांनो, हे करण्यामागचा उद्देश एकच आहे की आपण या ठिकाणी पाणी वाचवू शकतो. त्यानंतर तलावाच्या माध्यमातून पाणी जमिनीत मुरवून जे भूजल पातळी आहे ते सुद्धा वाढवू शकतो. त्यानंतर शिल्लकचं पाणी जे आहे ते अशा प्रकारे आपण फिल्टर करून आपल्या विहिरीत भरू शकतो, जेणेकरून जे विहिरीच्या पाण्याची पातळी आहे ते सुद्धा वाढेल. आणि मित्रांनो, हे पाणी जे आहे हे एकदम चांगल्या क्वालिटीचं पाणी असतं, यामध्ये क्षाराचं प्रमाण कमी असतं. तर मित्रांनो, तुम्हाला जर यासंबंधी अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपला व्हॉट्सअप ग्रुप पण आहे, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता आणि त्यामध्ये माझा नंबर पण असेल, मोबाईल नंबर. तुम्ही पर्सनली मला कॉल करून किंवा मेसेज करून जर तुम्हाला यासंबंधी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.